Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
चंदन चोरीप्रकरणी दोन आरोपी अटकेत, एक अल्पवयीन ताब्यात. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. कोल्हापूरच्या जिल्हा न्यायालय परिसरातून चंदनाचे झाड चोरी प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने दोन आरोपींना अटक केली असून एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेण्यात आले आहे. या प्रकरणाचा अधिक तपास सुरू असून चोरलेले चंदन कोणाला विकले गेले याचा शोध घेतला जात आहे. सोमवार वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजल्यापासून ते मंगळवार एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजेपर्यंतच्या दरम्यान जिल्हा न्यायालय परिसरातील कृष्णा इमारतीच्या मागील भागात असलेले वीस हजार रुपये किमतीचे चंदनाचे झाड अज्ञात चोरट्यांनी कापून नेले होते. या संदर्भात जिल्हा न्यायालयातील शिपाई चेतन तानाजी जाधव यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी या गुन्ह्याचा समांतर तपास करून आरोपींना शोधून काढण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शेष मोरे आणि त्यांच्या पथकाने तपास सुरू केला. तपासादरम्यान पोलीस अंमलदार अमित सर्जे आणि महेश खोत यांना गोपनीय माहिती मिळाली की चोरी करणारे आरोपी करण उर्फ समुसलाल सरायलाल पवार वय पंचावन्न आणि रुलबाबू सरायलाल पवार वय वीस हे दोघे कटनी, मध्य प्रदेशचे रहिवासी असून ते सध्या रायबाग, कर्नाटक येथे आहेत. तपास पथकाने रायबाग येथे जाऊन या दोघांना आणि त्यांच्यासोबत असलेल्या एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतले. प्राथमिक चौकशीत आरोपींनी उडवाउडवीची उत्तरे दिली, मात्र अधिक चौकशीअंती त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून या चोरीत आणखी दोन साथीदार असल्याचेही उघड झाले आहे. चोरी केलेले चंदन कोठे विकले याचा तपास सुरू असून आरोपींना पुढील कारवाईसाठी शाहूपुरी पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले आहे. पुढील तपास शाहूपुरी पोलीस करत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.